मंडळी नमस्कार. आत्ताच्या घडीची सांगोल्यातल्या राजकारणातली एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. मंडळी, शेतकरी कामगार पक्षाकडून कोळा जिल्हा परिषद गटात एक नवा भिडू देण्यात आला आहे. मंडळी, कोळा जिल्हा परिषद गटासाठी युवा आणि तडफदार नेते किरण तथा केराप्पा पांढरे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आले. अर्थात शेकापकडून त्यांना उमेदवारी घोषित करण्यात आली. तर मंडळी, दुसरीकडं जुनोनी पंचायत समिती गणाकडून अमृत नारायण पाटील यांच्या नावाची घोषणा केलेली आहे. मंडळी, सांगोल्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी सांगोला पॉलिटिक्सशी बोलताना ही खास माहिती दिलेली आहे, घोषणा केलेली आहे. मंडळी, कोळा जिल्हा परिषद गटात किरण तथा केराप्पा पांढरे यांचं नाव निश्चित झालं आहे आणि त्यांच्या उमेदवारीची घोषणा करण्यात आलेली आहे आणि किरण पांढरे हे लवकरच आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. मंडळी, कोळा जिल्हा परिषद गट हा शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला समजला जातो. भाई गणपतराव देशमुख यांच्या काळापासून आज तागायत कोळा जिल्हा परिषद गटावर शेतकरी कामगार पक्षानं एक हाती वर्चस्व निर्माण केले. आणि मंडळी, मधल्या काळामध्ये शेतकरी कामगार पक्षाची काही मंडळी फुटून इतर पक्षात गेली होती आणि त्यानंतर कोळा जिल्हा परिषद गटाचं नेतृत्व नेमकं कुणाकडे जाणार असा एक प्रश्न उपस्थित होता. मात्र मंडळी, शेतकरी कामगार पक्षाचा एक नवा भिडू, तरुण तरफदार नेतृत्व म्हणून किरण पांढरे यांचा उदय झाला आणि किरण पांढरे यांना मानणारा मोठा वर्ग या कोळा जिल्हा परिषद गटात असल्याचं दिसतंय. मंडळी, किरण पांढरे यांच्या नावाचा आग्रह कोळा जिल्हा परिषद गटात मागील अनेक दिवसांपासून होत होता. कारण किरण पांढरे यांनी कोळा जिल्हा परिषद गटातील अनेक गावांमध्ये समाजोपयोगी कामं केली आहेत. किरण पांढरे हे सर्वसामान्य घरातून एक संघर्ष करत आलेलं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि किरण पांढरे यांनी आपल्या व्यापक जनसंपर्काच्या आधारे अल्पावधीतच कोळा जिल्हा परिषद गटातील असंख्य गावातील लोकांवर एक अधिराज्य गाजवण्यास सुरुवात केलेली आहे. उत्तम जनसंपर्क, चांगला स्वभाव आणि काम करण्याची हातोटी या बळावर किरण पांढरे यांनी कोळा जिल्हा परिषद गटात आपल्याला मानणारा एक मोठा वर्ग तयार केला आहे. मंडळी, कोरोनाच्या काळामध्ये किरण पांढरे यांनी अनेक रुग्णांना आपल्या पद्धतीनं मदत करण्याचा प्रयत्न केला आहे. याशिवाय कोळा जिल्हा परिषद गटातील प्रत्येक नागरिकाच्या अडीअडचणीत, सुखदुःखात धावून जात त्यांनी त्यांना सावरण्याचा प्रयत्न केला आहे, मदत करण्याचा प्रयत्न केला आहे.
किरण पांढरे यांच्या नावाची घोषणा होण्यापूर्वी मागील काही दिवसांपूर्वीच कोळा जिल्हा परिषद गटात किरण पांढरे यांनी होम मिनिस्टर या भव्य अशा कार्यक्रमाचं आयोजन खास आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त केलं होतं आणि या कार्यक्रमाला खुद्द आमदार बाबासाहेब देशमुख आणि निकिताताई देशमुख याही उपस्थित होत्या. मंडळी, किरण पांढरे यांच्या नावाची मोठी क्रेज कोळा जिल्हा परिषद गटात असल्याचं सध्या दिसून येते. त्यांच्या नावाचा आग्रह होत असल्यामुळं आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी कोळा जिल्हा परिषद गटातील कार्यकर्त्यांची बैठक बोलावली होती आणि सर्वांची मतं जाणून घेत आमदार बाबासाहेब देशमुख यांनी किरण पांढरे यांच्या नावाची घोषणा खास सांगोला पॉलिटिक्सला दिलेल्या माहितीमध्ये केलेली आहे. मंडळी, याशिवाय जुनोनी पंचायत समिती गणामध्ये अमृत नारायण पाटील यांची घोषणा करण्यात आली आणि मंडळी, त्याचमुळं कोळा जिल्हा परिषद गटावर शेतकरी कामगार पक्षाची असलेली सत्ता, अर्थात शेकापचा कोळा हा बालेकिल्ला हा इतिहास पुन्हा जिवंत ठेवण्यासाठी शेकापनं एक नव्या दमाचा, उमेदीचा नवा भिडू दिला असल्याचंच दिसतंय. मंडळी, किरण पांढरे यांच्या नावाची उमेदवार म्हणून घोषणा होताच किरण पांढरे यांच्या समर्थकांनी कोळा गटात मोठा जल्लोष केला आहे. मंडळी, बघूयात किरण पांढरे हे नेमकी काय जादू करतायत.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.